माझं अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा मला तर काही पाहिजे का नाही एवढी मोठी कारवाई जेव्हा होते तेव्हा ज्याला अपात्र करत त्याला साधी नोटीस नाही माहिती नाही हा काय प्रकार सुरू म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा तुम सगळा म्हणता ना संविधानाचा पायदळी तुडून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे प्रयत्न केला जातो भाजपाकडून हा अतिशय म्हणजे विचित्र घटना का मीडियाला माहित आहे मला माहित मला तर नोटीस पाहिजे पण तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का नोटीस तर लागेल मला तुम्ही सांगता तेरा मे लागलं आता तेरा मे तुम्ही सांगत असाल तेरा मे ची नोटीस तेरा मे ला मला अपात्र केला आहे असं म्हणत तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकांना मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे नऊ जूनला एकोणीस जूनची एकोणीस मेची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदेमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप भाजप प्रणित प्रणित असणारी काँग्रेस जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या प्रकरणात बोलल्या जात किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर असं आहे समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या पत्राची अशा प्रकारची नोटीस दिल्या जातं ते मलाही भेटत नाही मीडियाला पहिले माहिती होते कसं तंत्र आहे हे लक्षात आलं तुमचं आता कोर्टात जो न्याय देवता मध्ये जाऊ न्यायालय मध्ये न्याय त्याच्यातून आम्हाला रिलीफ भेटेल हा हायकोर्ट आता ते कंटेम कोर्ट पण करता येईल हे केला तो नागपूरचाच आहे जेटी विभागीय निबंधक आणि तो एका मंत्र्याचा नातिक पण आहे त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरी आता लक्षात येईल उद्याच्या जा� सव्वीस तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली कायदा कसा फायदा उलगला कशा पद्धतीचा आवाज दापण्याचा प्रयत्न होतो आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं कायदा काय एका अधिकाऱ्याने मला सांगितलं का सप्टेंबर पर्यंत बघ कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही आम्ही शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू तुम्ही सकाळीच म्हणाले होते की तुनी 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 मला तुमच्यावर कारवाई होऊ शकते मला माहितच नव्हतं खर तर मला मीडियाकडून पहिले एबीपी माझावरून मला ते फोन आला आणि तिथून माहित झालं का आपल्याला असं अपात्र करण्यात आलेलं आहे पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ काही संचालक मंडळी सांगत होते की बाबा तुम्ही अशा पद्धतीने बोलू नका ते आपल्याला बँकेच्या अध्यक्ष बदलून काढू शकतं म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही आम्ही हे बोलत राहू हो आंदोलन दर्म, करण्यासाठी तुम्हाला कारवाई होणार आहे त्या पद्धतीनं राज्यात आंदोलन तुमा खुर्च पेटले होतं सांगितलं अधिकाऱ्या ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दा म्हणून मला सांगायला लावलं आहे हे लक्षात घ्या त्याच्या देतात हे मुद्दा म्हणून बोललेले आहे जण आणि ते तिघे तिघेजना त्या अधिकाऱ्याला माहीत होईल आणि तो, ले तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे अपष्ट धमकीच होती सर्व